नमस्कार, मैं हूं मंजू गुप्ता। आप देख रहे हैं स्वप्न लोक भिवंडी टीवी न्यूज सबसे तेज। हमारे चैनल को देखने के लिए लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। और देखिए आज की ताज़ा तरीन खबर। भिवंडी तालुका ग्राम पंचायत गोंदवली में अरुण वसंत म्हात्रे साहब व ग्राम पंचायत सरपंच व उप सरपंच श्री मनीष म्हात्रे साहब का ऑफिस का सत्यनारायण महाराज पूजा व महाप्रसाद का आयोजन किया गया था, जहां पे बहुत सारे लोगों ने पहुंच करके प्रसाद का लाभ लिया और भगवान सर भगवान सत्यनारायण महाराज का आशीर्वाद लिया। तो चलिए हम आपको सुनाते हैं और दिखाते हैं।
इदं मया फलं विविधफलानि श्रीफलं नारिकेलफलं समर्पयामि. ताईने सांगा तुमचा तुमचा हात नाही पोचणार तिकडे. दादा एक पेढा ठेवा इथे. हातात पाणी घ्यायचं, नैवेद्य दाखवायचं आहे. सत्यन्नवरदेन परिषिञ्चयामि. ओम प्राणाय स्वा पानाय स्वा व्यानाय स्वा उदानाय स्वा समानाय स्वाहा ब्रह्मणी स्वाहा. ताई आतमध्ये खडी साखर आहे बघा, खोबऱ्याच्या वाटी तिथे फिरवा. नैवेद्यार्थे बरोबर महाप्रसाद वक्षी नैवेद्यम समर्पयामि. प्रसाद भोग महाप्रसादोस्तु. उदबत्ती ओवाळा इकडे पण तिकडे पण. नंतर ताई दिवा ओवाळा तुम्ही. धूपम समर्पयामि, दीपम दर्शयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. ओम धूपं समर्पयामि. ओम दीपं दर्शयामि. दुर्वांकुरं समर्पयामि. हे दुर्वे व्यतशतमे शतम.
बस बस बस.
मग शेवटी ती पार्वतीकडे गेली आणि पार्वतीकडून तिने गणपतीला दत्तक पुत्र घेतलं. ओके, मग गणपती तिचा मानस दत्तक पुत्र आहे.
जे आई मुलगा आई आई
हा हा म्हणून गणपती लक्ष्मी आणि सरस्वतीचा फोटो असतो बघा, त्यात गणेशाचं स्थान असतं.
हम्म.
मग तिने सुद्धा गणपतीला वरदान दिलं का जो तुझी सेवा करील त्याला मी प्रसन्न होईल. म्हणून आपण हा कुठली सेवा जो तुझी हे करेल त्याला यावरती मी प्रसन्न होईल.
हा, म्हणजे बुद्धीची सेवा केली ते.
असं असं नारायणाने तिचा दोनदा केलं, दोनदा तिचा गर्वहरण केलं
अच्छा.
नारायणाने. एकदा ते तुम्हाला गोष्ट ऐकली असेल तुम्ही का नसेल ते मला माहीत नाही. तिला असंच लक्ष्मीनारायण फिरताना तिला गर्व झाला का मी सर्वश्रेष्ठ. तिने सांगितलं असं तू समजू नकोस. तीर्थयात्रा चालली होती, हा सगळी लक्ष्मी बरसवली, सगळेजण ती घ्यायला धावले, तो झोपलेला तो उठलाच नाही.
हा हा, ते ऐकलं मी. हा. हम्म.
त्याने नारायण सांगितलं, हा त्यातला नारायणच निघून गेला तर लक्ष्मीचा उपयोग काय, बरोबर ना?
तर त्यातला नारायण निघून गेलाय. बरोबर, लक्ष्मी नारायण हा, जोडा आहे हा.
हा म्हणून जिथे नारायण आहे तिथे लक्ष्मी आहे, हे लक्षात ठेवा.
तिथं लक्ष्मी.
म्हणून नारायणाचं स्थान महत्वाचं आहे, जिथे नारायण तिथे लक्ष्मी असं. पण मान लक्ष्मी नारायण, उमा महेश्वर, सीता राम, हा मान पहिला स्त्रीचा असं आहे, मान तिचा पहिला असं.
मान सुरुवात त्यांचा आहे.
म्हणून स्त्रीचा उच्चार पहिले होतो पूजनामध्ये असं.
हा, त्यांचं नाव सुरुवात आहे.
हा रमा सहित, मी काय बोललो, रमा सहित म्हणजे ही तुमची रमा आणि तुम्ही त्यांचे सहित श्री सत्यनारायणचं पूजन आपण करत आहोत.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीला शब्दाला अर्थ आहे.
बरोबर.
ओके, असं त्याचा अर्थ. ओके, ठीक आहे. तर आता दुसरा मान असतो आपल्या कुलदेवाचा. आता अक्षत घ्यायची,
त्यांना बोला सर.
अरुण हात जोडून प्रार्थना करायची. तुमच्या वतीने मी प्रार्थना रमा सहित श्री सत्यनारायण पूजनाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. मानाप्रमाणे त्यांनी आपला इथे विधिवत मान केलेला आहे, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. आणि या लेकरांना यांच्या व्यवसायाला या वास्तूमध्ये सदैव भरभराट येऊ दे, त्यांना सदैव सुख शांती समाधान बुद्धी आरोग्य यश कीर्ती धनदौलत प्राप्त होऊ दे, त्यांच्या उद्योगधंद्याला बरकत येऊ दे, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करा आणि जो मान केला त्याचा स्वीकार करा आणि या लेकरांना सदैव सुखी ठेवा. पहिल्या पानावर मनोकामनाची सकल अरिष्ट दोष निवारणार्थ कुलदेवता दादांकडे द्या, नीट पकडा वजन द्या.
ही अ, निरांजनी अगरबत्ती इथं करू.
हो ते सगळं सगळं तुम्ही ठेवून द्या.
राजेशला बोलवा.
दोन सुपारी आहेत.
सांगा, तिकडे काय करतात तिकडे सगळ्यांनी इकडे बाजूला सांगा.
धान्य निवास पहिला, पहिला धान्य निवास, तांदूळ आहेत त्याच्यात, उद्या काढून ते त्याच्यावर ठेवा आणि
हा, येस.
हे इकडे या साईडला, या साईडला
कलश ठेवा.
इथं ना बाजूला.
कलश डाव्या साईडला ना,
बरोबर, राईट राईट साईडला, आपल्या राईट साईडला.
आपल्या राईट साईडला.
आपल्या, हा बरोबर, हा हा, बस बरोबर, येस.
हा, मग बरोबर.
ओके, तिथे दिवा अगरबत्ती लावून ठेवा व्यवस्थित.
खाली ठेवला कलश.
समर्पयामि ओम यामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्.
हार असं कसं बांधलेलं आहे बाकी जरा हाराला सरळ तर ठीक.
सकल देवताः पूजन कर्म करिष्ये. श्रीफलं नारिकेलफलं स्वाव्यानाय स्वाउदानाय स्वा समानाय स्वब्रह्मणे स्वानि विद्यार्थी महाप्यामि दीपं दर्शयामि.
थोडी फुलांची सजावट.
आता साईडने नऊ सुपड्या आहेत बघा.
हा राजू, लॅपटॉप घेऊन.
पुष्पोऽयं प्रतिगृह्यन्तान्नमोः हारचैव परमेश्वर शिवन्तिकामुकुलचम्पकं पाटलानि प्रसीद ऋतुपादयामि पूजयामि.
हो, करतो मॅडम.
हात जोडून प्रार्थना करायची.
काय करा
नारदाने हाच प्रश्न भगवान विष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णूंनी नारदावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता सर्वाची संसार जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव मात्रे मानव देव रत्न खचित भरा गौरी गौरा चंदनाची रोटी कुंकुम केशरा शोभरा जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती नाही कोणी काही प्रसन्न वदने प्रसन्न होते निराशा एकापासून थोडी थोडी अवकाशा आशा नरांतलिंगाला पद पंकज रेषा.
गौरा जय देव जय देव जय सागर मंथन केले कामाचे औषध हर हर सापडले देवाचे प्राण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा पुरवला. जय देव जय देव व्याघ्रांबर पौगंडर सुंदर मदनारी पंचामन मनमोहन ज्योतिर्सुंदरी षटकोटी वाचे उच्चारी रघुकुल राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा पुरवला. जय देव जय देव तुझे अठ्ठावीस देवारे उभा वामनचे रखमाई कुंडली शोभा पुंडलिकाच्या भेटी प्रथम आले चरणी बाहू हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते जुलगा. जय देव जय देव धन्य भुवनाची कमलैया सगळा ओवाळी तो राजा हिरवा सावळा. जय देव देव वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय भागे माझे सोडून या देवी तुझ्या पदा माता महिमा वर्णावा किती. जय देव गेला मात्र मुक्ती विश्वाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाणी चार दियो बाळू युक्त पूजन करते उडान श्रवण ध्यान प्रसाद जय दीन दयाळा सत्यनारायण देवा त्यापासून हे व्रत दयाळा सत्यनारायण देवा चितपुंत मकान होऊन व्रत हे आचरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. गेली शोभ पूजा होता ते नौका बुडाली माझ्या आपले उगती उतरले. जय जय श्रीमद भक्ती भावा पूर्ण रूपे पूजन प्रसाद करता तक्षणी अतिथी नौका ते कलावती नयने अंगद माझ्या येऊनी ऐसा भक्त संकटी पावती चंद्रपाणी भक्ती भावा अनन्य भावे पूजे भक्तांचा तन बाळू तू आहे सर्वेशा. शरणं परान पाहिजे बबुले अनंत अनंत पूजन भावे वाले त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम.
हरे हरे राम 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 हरे हरे. हरे राम राम हरे. हरे हरी विठ्ठल इति ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण भगवान की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गावदेवी गंगा माते की. नमः पार्वती पते हर हर महादेव. येळकोट येळकोट आनंदाचा येळकोट सदा सर्वदा योग तुझा घडावा. समर्थ.
वास दृढ चालवावे मुले संतांसी सदा नमावे कर्मयोगे वैघालवावे मुखी मंगल बोलवावे ज्या ज्या स्थळी हे मन जाय.
समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया. आरती घ्या, सगळ्यांना आरती घ्या.
भगवान की जय.
हरि ओम नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं.
ते आम्हा पाठवील अरुणला.
ते मिरची भजी नाही आली तुम्ही मिरची.
आणि दूध पण, दूध साखर दे मम्मी.
हा विजय भाजी
काय साखर? इकडे नाही, बाहेर बाहेर ते खायला.
बाहेर का प्लास्टर.